कविता एक मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली साधारण मुलगी. राहणीमान आणि आचारविचार हे सुद्धा साधारणच. दहावीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं. त्यामुळे अकरा वाजता शाळेत आणि पाच वाजता घरी. मैत्रिणींबरोबर खेळायला जायचं असेल तरी घरी विचारून जायचं आणि सातच्या आत घरात असा दंडक. घरी संपत्ती अमाप नसली तरी सगळी भौतिक सुखे होती. पण मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये संपत्तीपेक्षा प्रतिष्ठा जास्त महत्त्वाची मानली जाते आणि तसंच काहीसं वातावरण कविताच्या घरी होतं. अशा चौकटीबंद वातावरणात कविता लहानाची मोठी झाली. खरं म्हणजे अगदी डोक्यावर ओढणी घेऊन चालायचं असं जरी नसलं तरी जीन्स घालायचा नाही, बाहेर गेलं तर जास्त हसायचं नाही, चारचौघात सांभाळून चालायचं अशी शिकवणी मात्र तिला वेळोवेळी मिळायची. त्यामुळे अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टींकडे कविताने कधी लक्ष दिलं नाही आणि तशी तिची हिंमतही झाली नाही. बारावी बोर्डामध्ये कविता प्रथम श्रेणीमध्ये पास झाली. सगळीकडे तिचं कौतुक होऊ लागलं. पुढल्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं होतं. घरच्यांच्या सहमतीने आणि त्यांच्या सूचना ऐकून कविता शहरात आली. पहिल्यांदा ती घर सोडून एकटी बाहेर आली होती. मनात खूपच धाकधूक होती. कसं होईल? हॉस्टेलमधल्या मुली कशा असतील? कॉलेज कसं असेल? वगैरे प्रश्न तिला पडले होते. कविता सामान घेऊन तिला मिळालेल्या हॉस्टेलच्या रूममध्ये आली. रूममध्ये दोन मुली आधीच आल्या होत्या. त्या कविताच्या रूममेट होत्या. हाय, मी पूजा आणि मी प्राजू. त्या दोघींनीही कविता आल्याबरोबर तिला आपली ओळख करून दिली. कविताला जरा नवल वाटलं, कारण एवढ्या लवकर कुणाशी ओळख करायची तिला सवय नव्हती. पण सोबत राहायचं म्हणजे ओळख तर असावीच ना? म्हणून तिनेसुद्धा आपली ओळख करून दिली. कविताच्या मानाने पूजा आणि प्राजू दोघी बोलक्या. त्यादेखील मध्यमवर्गीय कुटुंबातल्याच होत्या. त्यामुळे तिघी व्यवस्थित रुळल्या. हॉस्टेलमध्ये सर्वच विभागाच्या सिनियर मुली एकत्र राहायच्या. त्यामुळे हळूहळू सगळ्यांशी ओळख होणार होती. कॉलेज सुरू झालं. पहिलं वर्ष असल्याने सगळे अभ्यासावर जास्त भर देऊन होते. हळूहळू मित्र मैत्रिणींचा ग्रुप झाला. कविता या सगळ्या वातावरणात मिसळून गेली. तिला कॉलेज म्हणजे खरंच स्वातंत्र्य वाटू लागलं. इथे वेगळाच हिशोब कुणाला द्यायचा नव्हता. ती बिनधास्तपणे वावरू लागली. मुळातच अभ्यासात हुशार. त्यामुळे लवकरच कविता इथेसुद्धा हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जाऊ लागली. तिला तिची ओळख मिळाली होती. पाहता पाहता वर्ष निघून गेलं. आता कविताला या वातावरणाची चांगलीच सवय झाली होती. मुलामुलींचे ग्रुप, बाहेर पिकनिकला जाणं, कधी कधी कॉलेज बंक करणं, पार्टी हे सगळं होऊ लागलं. अर्थातच कॉलेजमध्ये सगळे हे करतातच. आता कविताचा एक जिवलग ग्रुप तयार झाला होता. पाच जणांचा हा ग्रुप अगदी जीवाला जीव लावायचा. अभ्यास असो, कॉलेजचं गॅदरिंग की कुठली पिकनिक, हे पाच जण सतत सोबत. यातला सुधीर कविताची खूप काळजी घ्यायचा. त्याला कविता खूप मनापासून आवडत होती. त्याने प्रत्यक्ष ते बोलून दाखवलं नसलं तरी ग्रुपमधल्या सगळ्यांना ते माहीत होतं. कविताही कवितालाही तो आवडायचा. सुधीरनं तिला करमत नसे. ते सारखे चॅटिंग करायचे. घरी गेलं की मात्र त्यांची घालमेल होत असे. घरच्यांसमोर त्यांना बोलता यायचं नाही. त्यामुळे दिवाळी आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्यांना खूप मोठ्या वाटायच्या. कधी एकदा कॉलेज लागतं आणि एकमेकांना भेटतो असं व्हायचं. फायनल इयर संपत आलं होतं. सगळे जॉबविषयी सिरियस झाले होते. कॉलेजमध्ये वेगवेगळ्या कंपन्या येत होत्या. सुधीर आणि कविता दोघेही हुशार असल्यामुळे त्यांना लगेच नोकरी मिळाली आणि त्याच दिवशी सुधीरने कविताला लग्नाची मागणी घातली. कविताला आनंद गगनात मावत नव्हता. त्या दिवशी त्यांच्या ग्रुपने छान आनंद साजरा केला.
पण खरा प्रश्न पुढं होता. कविता आणि सुधीर हे दोघांना अगदी साजेसे होते. दोघांचे स्वभाव सारखे होते. समजूतदार होते. पण फरक होता की जातीचा. घरच्यांना कसं समजवायचं हा यापुढे प्रश्न होता. एकमेकांना धीर देत त्यांनी घरी बोलायचं ठरवलं. कारण कवितासाठी तिच्या घरचे स्थळं बघायला लागले होते. त्यामुळे त्यांना थांबवणं गरजेचं होतं. कविता घरी गेली. खूप हिंमत करून तिने आईजवळ विषय काढला की तिचं एका मुलावर प्रेम आहे. तसं तिला आईने विचारलं, कोणत्या जातीचा आहे तो? कविता जरा वेळ थांबलीच. कारण मुलाचं नाव, काय करतो काय हा प्रश्न आधीच तिला त्याची जात विचारण्यात आली. मुलगा खालच्या जातीचा म्हटल्यावर आईने कपाळाला हात लावला. तिने एकच कल्लोळ उठवला. वडिलांना सांगितलं. दोघेही काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. असले काम करायला गेली होतीस का? नावाला काळीमा फासलं आमच्या. म्हणून तिचे बाबा ओरडत होते. कविताचं बोलणं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये कुणीच नव्हतं. त्यांना एवढा धक्का बसला होता की पोरीने हे काय करून ठेवलं? आता समाजात काय तोंड दाखवायचं? झालं, कविताचं बाहेर पडणंच बंद झालं. कविताला जिथून नोकरीचा कॉल आला होता, घरच्यांनी नोकरी करण्यास नकार दिला. कविताला काय करावं कळत नव्हतं. पळून जाण्याचा निर्णय दोघेही कधीच घेणार नव्हते. कारण काहीही झालं तरी घरच्यांना दुखवायचं नाही असं ठरवूनच ते चालत होते. शेवटी दोघांनीही घरच्यांसाठी वेगळं व्हायचा निर्णय घेतला. कविता घरच्यांनी ठरवून दिलेल्या मुलासोबत लग्न करायला तयार झाली. मुलगा पाहायला छान, घरची परिस्थिती उत्तम, चांगल्या पगाराच्या नोकरीवर, शहरात स्वतःचं घर. लग्नानंतर दोघे तिथेच राहणार होते. सासू सासरे गावी शेती बघणार. असं एकंदरीत चांगलं स्थळ कविताला मिळालं होतं. कविता स्वतःला आनंदी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. एक महिन्यावर लग्न होतं. राहुल, कविताचा होणारा नवरा, कविताला रोज फोन करत होता. साधारण बोलणं होत होतं. कविताच्या घरी बरीच मंडळी असल्याने ते जास्त वेळ बोलू शकत नव्हते. त्यामुळे त्यांना एकमेकांना ओळखून समजून घ्यायला वेळ मिळाला नाही. कविता चांगलं सगळं चांगलं होणार या विश्वासावर जगत होती. बघता बघता लग्नाची तारीख येऊन ठेपली. कविताच्या ग्रुपमध्ये सुधीर सोडून सगळे आले होते. सुधीर अमेरिकेला निघून गेला होता. त्याने त्याच्या कंपनीला विनंती करून जॉब लोकेशन अमेरिका मागवून घेतलं होतं. कविताचं दुःख तिचे मित्र मैत्रिणी समजू शकत होते. थाटामाटात कविताचं लग्न झालं आणि तिच्या आईवडिलांना मोठं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. कविता आता एका घरची सून झाली होती. गृहप्रवेश आणि इतर सगळ्या विधी मोठ्या उत्साहात पार पडल्या. आणि आता खरी कविताची परीक्षा होती ती म्हणजे त्याच्या मधुचंद्रासाठी सजवलेली खोली. आत्तापर्यंतचा प्रवास तिने मनावर दडपण ठेवून केला होता. पण आता पुढे काय? ज्याच्यासोबत आयुष्यभराची स्वप्न रंगवली होती, समोर तो नव्हताच. तिला दुसऱ्याच व्यक्तीला समर्पित व्हायचं होतं. तिचं हृदय पाणी पाणी झालं. पण तिने राहुलसोबत बोलण्याचा निर्णय घेतला. कविता खोलीत बसली होती. राहुल आत आला आणि कविताजवळ येऊन बसला. त्याने कविताचा हात हातात घेतला तसं कविता त्याला म्हणाली. मला असं वाटतं आधी आपण एकमेकांना समजून घ्यावं, ओळखून घ्यावं. यावर राहुल हसला आणि म्हटला, अगं एवढं तर ओळखतो, बाकी ओळखी होईलच की हळूहळू. आणि त्याने तिला जवळ ओढलं. राहुल तिचं काहीच ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. किंबहुना त्याला फरक पडत नव्हता की ती काय बोलतेय.
त्याला ती फक्त त्याची बायको दिसत होती. हक्काची बायको. कविताचं मन आवाज न करता तुटत होतं. तिला असंख्य वेदना होत होत्या. ती त्याला दूर ढकलत होती. पण राहुल त्याचं काम तिची इच्छा नसताना करत होता. कविताच्या डोळ्यातून पाणी ओघळत होतं. ती ओरडत होती. पण तिच्या ओरडण्याकडे कुणाचे लक्ष नव्हते. त्या बंद खोलीच्या बाहेर आनंद साजरा होत होता. त्यांच्या मते दोन मनांचं आणि तनाचं मिलन होतं. पण कवितावर होत होता बलात्कार. समाजमान्य बलात्कार. त्या रात्रीनंतर कविता हरवून गेली होती. स्वतःमध्ये? नाही, तिला स्वत्व उरलंच नव्हतं. तिच्या मनाविरुद्ध तिच्या देहाचे आणि मनाचे रोज लचके तोडले जात होते. कविता निपचित पडून राहत होती. राहुलनी तिला कधी समजून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. दिवसभर तो ऑफिसला जायचा आणि रात्री आपला पतिधर्म पार पाडायचा. कविताला एकटीला करमत नव्हतं. एक दिवस तिने राहुलजवळ विषय काढला तिच्या नोकरीचा. मी विचार करत होते की मी पण नोकरी करावी. का, तुला पैसे कमी पडतायत का? तसं नाही. मग कसं? मी एकटी दिवसभर कंटाळून जाते. नोकरी असली तर गुंतले राहील. आणि घर कोण सांभाळणार? अहो घरचं काय आहे, आपण दोघेच दोघे मिळून. अच्छा, म्हणजे आता ऑफिसचं काम सोडून मी तुला बाकी कामात मदत करू? स्वयंपाक करू? नाही, त्यापेक्षा तूच नोकरी कर, मी बसतो घर सांभाळत. कविताचं बोलणं अर्धवट तोडत राहुल चिडून बोलला. कविताला पुढे बोलायलाच आलं नाही. कारण राहुल झोपायला निघून गेला होता. एक दिवस कविताला बरं वाटत नव्हतं. तिने स्वयंपाक बनवला आणि ती झोपली. राहुल ऑफिसमधून आला. कविता झोपलेली बघून त्याच्या कपाळावर आठी पडली. काही न बोलताच तो आवरत होता. जेवणाचं काय? राहुलने करड्या स्वरात विचारलं. मी जेवण बनवून ठेवलंय. तुम्ही प्लीज वाढून घेता का आजच्या दिवस? मला बरं वाटत नाही आहे. एवढ्याशा दुखण्याचा किती बाऊ करतेस? माझी आई कधीच असं करत नव्हती. आता हेच राहिलं होतं. दिवसभर मरमर काम करायचं, घरी येऊन पण स्वतःच काम करायचं. राहुल चिडचिड करत जेवायला गेला. कविता जीव एकवटून उठली. तिने त्याला वाढलं. जेवण झाल्यावर राहुल टीव्ही बघत बसला. कविता किचन आवरत होती. तूसुद्धा जेवून घे एवढं बोलायची तसदीसुद्धा राहुलनी घेतली नाही. दिवसेंदिवस त्यांच्यातील दुरावा वाढत होता. राहुलचं बोलणं वाढत होतं. सुरुवातीला कविताला बोलायचा, नंतर तिच्या आईवडिलांना बोलायला लागला. कविताला सहन होत नव्हतं. त्यामुळे त्याच्यात खटके उडत होते. कविता माहेरी निघून आली. पण इथली परिस्थिती. म्हणजे एकदा मुलगी सासरी गेली की माहेरी ती पाहुणी. कवितेची आई तिला समजावत होती, बाईच्या जातीने थोडं सहन करावं. नवरा देवासमान असतो. कविता काहीच बोलली नाही. तिच्या लग्नाला सात महिने होऊन गेले होते. कविता याआधीसुद्धा माहेरी आली होती. राहुलचं वागणं तिने तिच्या आईवडिलांना सांगितलं होतं. पण त्यांच्या मते नवरा-बायकोमध्ये लहान-मोठे वाद होणे स्वाभाविकच असतात. असंच होतं. शिवाय राहुल दमून येतो तर त्याची चिडचिड पण त्यांना रास्तच वाटत होती. त्या कविताला समजावून परत राहुलकडे पाठवत होते. एका रात्री राहुलने कविताला जवळ घेतलं. कविताला कळालं पुढे काय होणार. पण राहुल आज तिच्याशी गोड वागत होता. त्याने तिला मिठी मारली. अगदी दिवस कसा गेला हे सुद्धा विचारलं. कविताला खूप बरं वाटलं. राहुल पुढे बोलला, मला वाटतं आता आपण मुलाबद्दल विचार करायला हवा. तसं कविताला एकदम धक्का बसला. अहो पण एवढ्या लवकर? काय लवकर आहे त्यात? सहा महिने झालेत आपल्या लग्नाला. हीच योग्य वेळ आहे. आई-बाबांची पण इच्छा आहे. अहो पण मी अजून तेवढी सक्षम नाही आहे आई बनण्यास. काही नाही गं. आई बनायची कुणाला सवय असते?
का? आपण प्रयत्न सुरू करू. कविताला पुन्हा कळून चुकलं. तिला विचारणं म्हणजे केवळ नाममात्र. तिच्या आयुष्यातला कुठलाच निर्णय ती घेऊ शकत नव्हती. तो आधीच घेतला जात होता. या सर्वांचा कविताच्या मनावर विपरीत परिणाम होत होता. इतरांच्या दृष्टीने कविता खूप सुखी होती. कमावता नवरा, घरी दोघेच जण. पण कविता एकटी पडली होती. ती सतत विचारात गुंतली राहू लागली. तिने जे केलं ते योग्य होतं का? नकळत ती सुधीरचा विचार करायची. जर तिने तेव्हा सुधीरसोबत लग्न करायचं धाडस दाखवलं असतं तर आज तिचं आयुष्य वेगळ्या वळणावर असतं. सुधीरची आठवण झाली की ती सुन्न व्हायची. तो कुठे आहे, कसा आहे विचारावं वाटायचं. पण तेवढ्यात राहुलचा विचार यायचा आणि सगळं तिथेच थांबायचं. कविताची मनस्थिती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. कुणाशी बोलत नव्हती. राहुलने त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्याला लवकरात लवकर गुडन्यूज हवी होती. त्यामुळे तो फक्त त्याच्याकडेच लक्ष देत होता. आणि कविता अजूनही त्याच गोष्टींना सामोरे जात होती. काही दिवसांतच कविताचं वागणं विचित्र होऊ लागलं. राहुल तिला घड्याळ मागायचा, ती त्याला पेपर आणून देत होती. भाजी जळून जायची, दूध उतू जायचं तरी कविताचं लक्ष जायचं नाही. शेवटी राहुलने तिला दवाखान्यात नेलं. तिथल्या डॉक्टरांनी तिला मानसोपचारतज्ज्ञाकडे दाखवण्याचा सल्ला दिला. कविता आता मानसोपचारतज्ज्ञांची पेशंट होती. ठरलेल्या वेळी राहुल तिला दवाखान्यात नेत होता. दोन महिने उलटले होते तरी कविताच्या प्रकृतीमध्ये काहीच फरक पडला नव्हता. उलट ती जास्तच एकटी होत होती. कारण तिला मानसिक प्रेम मिळतच नव्हतं. ती स्वतःमध्ये त्याचा शोध घेत होती. मानसोपचारतज्ज्ञांनी जरी उपचार सुरू केले असले तरी औषधं वेळेवर घेतल्या जात नव्हत्या. कारण कविता तिच्याच विश्वात असायची. त्यामुळे डॉक्टरांनी तिला काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांत कविता थोडं लोकांमध्ये वावरायला लागली. बोलू लागली. तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा दिसल्यामुळे राहुलने तिला घरी आणण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर नको म्हटले कारण ती अजून पूर्ण बरी झाली नव्हती आणि तिची काळजी घेणारी व्यक्ती सतत तिच्यासोबत असायला हवी होती. यावर तोडगा म्हणून राहुलने त्याच्या आईवडिलांना बोलावून घेतले. कविता घरी आली. दिवसभर ती घरात फिरत होती. खिडकीतून एकटक बघत होती. रात्री राहुल ऑफिसमधून घरी आला. त्यांनी कवितासाठी सुंदर साडी आणली होती. सर्वांची जेवणं आटोपल्यानंतर राहुलने ती साडी कविताला दिली. आणि नेसायला सांगितलं. कविता ती साडी घालून बाहेर आली. ती खूप सुंदर दिसत होती. पण चेहरा मात्र निस्तेज होता. राहुल तिच्या जवळ बसला. तिचा हात हातात घेतला आणि त्याने कविताचे चुंबन घेण्यासाठी ओठ तिच्या ओठावर टेकवले. तसं कविताला लग्नाची पहिली रात्र आठवली. ती कासावीस झाली. पण राहुल? त्याला त्याचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. कविता तडफडत होती आणि पुन्हा त्या खोलीत किंचाळ्या ऐकू येत होत्या. रात्र संपली पण आजची सकाळ खूप वेगळी होती. राहुलला जाग आली तेव्हा कविता खोलीमध्ये नव्हती. बाहेर असेल म्हणून त्याने आईला विचारलं. पण आईने सकाळपासून कविताला बघितलंच नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. पण कविताचा कुठेच पत्ता नव्हता. नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शेवटी पोलीस स्टेशन ला तक्रार करण्यात आली. पण ती कुठे होती कळलं नाही. दोन महिने झाले. एक दिवस राहुलला पोलीस स्टेशनमधून फोन आला. कविता सापडली होती. एका दूर खेडेगावात. तिथल्या लोकांनी तिला मनोरुग्ण मनोरुग्ण म्हणून वेड्याच्या इस्पितळात दाखल केलं होतं. तिथल्या डॉक्टरांच्या मते ह्या मुलीवर खूपदा जबरदस्ती झाली होती म्हणून तिच्या मनावर परिणाम झाला. पण ती जबरदस्ती नव्हती. तो होता बलात्कार. समाजमान्य बलात्कार.
कविता अशाच विकृतीची बळी ठरली होती. जी गोष्ट आपल्या समाजात अगदी स्वाभाविक आहे अशा कितीतरी कविता आज आहेत. अगदी मनोरुग्ण नाहीत पण स्वतःला हरवून बसल्या आहेत. जे चूक आहे हे माहीत असूनही समाजाने घालून दिलेल्या चौकटीचा वापर करून तुमचा बळी घ्यायलादेखील हा समाज मागेपुढे बघत नाही, हे आजचं कटू सत्य आहे.